नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज गणपतीचा सातवा दिवस आहे. तर गणपती निघतात त्या दिवशी हे वडे वगैरे सर्व पाच प्रकारच्या भाज्या वगैरे करतो. तर अशा प्रकारे आम्ही पीठ भागवतो. तर हे बघा, हे बघा, ज्यावेळेला आपण पेज बनवतो ना, त्यामुळे ह्या डौलीचा पेज वाढायला वापर करतो. ते बघा, मला आज मिळाली, आमच्या काकीने दिली, तर मी तुम्हाला ही दाखवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे अजून ना ही कोकणात वापरली जाते. छान वाटते की नाही बघा, बरं पडतं असं पाणी घ्यायला, आपला हात पण भाजत नाही अशा प्रकारे. आणि आता हे मी वड्याचं पीठ घेताना तीन किलो तांदळाचं पीठ आणि एक किलो गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. आणि आता पीठ मळून घेते आणि वडे करताना तुम्हाला मी माझा व्हिडिओ दाखवते. आपण शेवटपर्यंत पहा. गणपती बाप्पा मोरया. बघा, मी काळ्या वाटाण्याचा सांबार केलेला आहे, अळूची भाजी केलेली आहे. हे बघा, हे आंबाडे आहे ना, मी हे अळूच्या भाजीमध्ये आम्ही घालतो कोकणामध्ये, छान अशी चव येते. आता ही अळूची भाजी बघा, छान अशी शिजत आली. हे बघा, अळूची भाजी बघा, आपली अशी छान अळूची भाजी होत आली आहे. आता हे बघा, यामध्ये हे लाल प्रकारचे डेट घालतो आम्ही आणि थोडी अशी सुकवणार ती. आणि चॅनलवर माझ्या रेसिपी थोडी आहे थोडक्यात, पण मी पूर्ण रेसिपी कधी मुंबईला गेल्यावर आपणास दाखवेनच. हे बघा, छान अशी अळूची भाजी केली आहे, पाच प्रकारच्या भाज्या केलेल्या आहे, मी तुम्हाला दाखव. हे बघा, चण्याची उसळ केलेली आहे. हे बघा, चण्याची उसळ केलेली आहे. मी या सर्व रेसिपी चॅनलवर दाखवेनच. पण हे बघा, आज गणपतीला हे अशा प्रकारचे जातात त्यावेळेला पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी पाच भाज्या करतात. हे बघा, आपण दोडकी असतं ना, त्याला शिराळा म्हणतात, त्याची भाजी केलेली आहे, ती माझ्या चॅनलवर आहे. हे बघा, कोबीची भाजी केलेली आहे. कोबीची भाजी माझ्या चॅनलवर नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवेनच. नाही केलं. ही बघा, आता ही सोयाबीनच्या भाजीची रेसिपी चालू आहे. हे वरण झालेलं आहे. हे बघा, ही सोयाबीनची अशी, हे बघा, सोयाबीनच्या वड्या असतात ना, त्याचे असे मोठे भिजत घातल्यावर तुकडे केले का त्याची भाजी होते. हे बघा, असं मी छोटासा प्रयत्न करते रेसिपी दाखवण्याचा. हे बघा, असं आमच्या कट्ट्यावरच्या बाजारात ना अशी भजी मिळते, ती नाश्त्याला केली जाते, कारण जेवणाला उशीर होतो ना, त्यामुळे. ही बघा, ही अळूची भाजी शिजते. वड्याचं पीठ आता हे असं भागवून ठेवलं आहे, त्यावरती झाकण मारून ठेवून देणार आणि नंतर मग ज वडे करायला घेताना मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते पूर्ण. गौरीला लागणारी शेगलाची भाजी पण आमच्याकडे केली जाते. हे गणपतीला पाच भाज्या वगैरे करतात, पण गौरी जी विहिरीकडे आम्ही ते मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच आहे. त्यासाठी शेगलाची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य ला असतो, त्याची अशा भाजी हे साफ करतात आहेत.
हे बघा, थोडी आमच्या घरामध्ये आता गणपतीची जरा गडबड, थोडं सामान वगैरे भरपूर आहे, आपण समजून घ्या जरा. आणि आपल्याला आवडत असेल तर माझ्या घरी कोकणामध्ये आपण येऊ शकता. हे बघा, आता हे पीठ आम्ही थोडा वेळ झाकून ठेवलेलं ना, त्यानंतर हे आता असं मळून घेतो. आणि हे मळून झाल्याच्या नंतर वडे थापायला घेताना मी तुम्हाला दाखवते. हां, हे बघा, आमच्याकडे अशा प्रकारे वडे पण थापले जातात. आरती पण चालू आहे, आज शेवटचा दिवस आहे ना, त्यामुळे बघा हे बघा अशा प्रका प्रकारे असे वडे थापून ठेवतात. नंतर हे व्यवस्थित असे भाजले जातात. हे बघा, अशा प्रकारे हे इथे गोळे करतात आहेत. आज गणपतीचा शेवटचा दिवस आहे ना, असल्यामुळे बघा कशी तयारी चालू आहे आमच्या घरी. आणि अशा प्रकारे ह्या मशीनमध्ये ना थापले का पटापटा होतात. हे बघा, तुम्ही हाताने पण थापलं तरी चालतं, पण ह्या मशीनमध्ये असं व्यवस्थित थापले जातात. मी माझे आपल्या माझ्या चॅनलवर मी अशी छोटीशी अशी रेसिपी दाखवण्याचे प्रयत्न करते. हे बघा, आपण हा व्हिडिओ गणपतीचा शेवटपर्यंत पहा. हे बघा, आज हे अशा प्रकारे गणपतीचा शेवटचा दिवस आहे, अशा प्रकारे जेवण केलं जातं. नाही दाखवायचं रे.
ते पाणी म्हणा. ठीक आहे, ते कापडे दिली आहे तुझ्या काकाने. हा हा, जेवण दिलं तर आता जेवण झालं कापा.
गणपती.
हा, जेवले जेवले.
जेवले.